इकडे आता इकडे माझ्या पाठीमागं ना बरीच आपली वडीलधारी मंडळी आहे का, आणि बरीच बडबड झाले. काय करायला घेतलं ते सांगा.
चांदणी करायची.
चांदणी म्हणजे कशी चांदणी, काय कशासाठी करता? गोल ताटी आणि ती ना घेऊन नाचायची. काय भारी डिझाईन केले आपल्या गावामध्ये. भरमसाठ बेकार पाऊस आलाय बघा इथं मस्तपैकी गवत उगवलंय आणि इथंच नाही बऱ्याच ठिकाणी उगवलंय, कारण तर बराच पाऊस येतोय गेल्या 7-8 दिवसापासून. इथं जे दिसतंय ना हे इथं, तर ते आपला शेतावरचं झाप आहे आणि माझ्या हातात काडी आणि चालू आहे पायी पायी. यावर्षी पावसामुळे ना बऱ्याच शेतकऱ्यांची भुजणी राहिले. भुजणी म्हणजे कवळा जाळायचा राहिलाय. हे बघा हे त्या कवळ्या दिसत आहेत ना, तर ते पेटवायचे बाकी आहेत, कारण पाऊस पडला अचानक, त्याच्यामुळं गवत उगून आलं आणि सुकेल गवत होतं ना ते वाहून गेलं, काय कुजून गेलं तर ओलं आहे अर्धं, त्याच्यामुळं भुजणी करायची राहिले. इथे एक ठिकाणी झाले, पण हे महत्त्वाचं हे राहिलं आहे आणि अजून बऱ्याच ठिकाणी जणांचे राहिले. तर इकडे या बाजूला इकडे कडूची वाडी आहे आणि इकडनं असा असा रस्ता जातोय ना, असा असा असा, तर हा डोंगर दिसतोय, या डोंगराच्या पायथ्याला जायचं आपल्याला, तिथं आपला गाव आहे. नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि आज संध्याकाळचं स्वागत आहे. संध्याकाळचे 4 वाजलेत. तर मी चाललो आहे आपल्या गावामध्ये. ॲक्च्युली गाडी आहे, पण ज्यांना जे म्हणजे आपले सबस्क्रायबर त्यांना माहीत आहे, तर पाय तुटला आहे माझा, तर गाडीवरती चालता येत नाही, गाडी चालवता येत नाही सध्या. सो त्याच्यामुळे आज पायी पायी चाललो आहे. आणि इकडे माझ्या पाठीमागे इकडे कडूची वाडी आहे आणि आता आपल्याला जायचं आहे इकडे या बाजूला कोचाळे गावात. इथून आपल्या शेतावरतून काहीतरी 2.5 ते 3 किलोमीटरचं अंतर असेल, हां 3 किलोमीटर पकडून झाला, तिथपर्यंत पायी पायी जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे इथून, म्हणजे रस्ता गाड्या जातात. आता जस्ट एक गाडी गेली, पण ते 2 डबल सीट होते, ते बोलले की काय म्हणतात हवा नाही टायरमध्ये. सो आता लंगडी लंगडी खेळत खेळत एक मिनटं आपण हात चेंज करू, कारण ना उजव्या हाता भार द्यायला लागतोय मला. हां असं धर, हां बरोबर दिसत असेल कदाचित. ओके, तर उजव्या हाताला भार देऊन मला चालावं लागतंय. एक मिनटं कॅमेरा चेंज करतो उलटा. ओके, I hope आता तुम्हाला थोडं चांगला दिसत असेल. तर उलट्या हातात कॅमेरा धरला आहे आणि उजव्या हातात ना काढ आहे, चालायला लागते. तर आजच्या ब्लॉगचा विषय तुम्हाला टायटल वाचून समजलाच असेल काय आहे. गाडी आले परत एक मिनिट.
फोर व्हीलर आहे बहुतेक गाडी, जागा असत का बाईक आहे, मोठी गाडी आहे मोठी. सो ये लवकर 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 लवकर, अरे ये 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 ये, हा आले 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 आले, गाडी आले कडेचवाडीतली गाडी. कुठं चाललं? हा खोडाळा बाजारवाल्या. हा आओ गाडी भेटली ना, काय बरी झाले. हा
पोरांना बैल बसतात.
हा तर हे आपले दादा आहेत कडेचवाडीचे, त्यांची गाडी भेटले.
नाही
आणि इकडे पाठीमाग पण कुठे गेलं कल्याणला आणि खोडाळा, खोडाळा मार्केट बाजार.
नाही नाही, कामाला कल्याण.
आणि हा हा तर बरं झाली गाडी भेटली ना, पायी पायी जायला लागला असता.
माझा खास माझा ड्रायव्हर उद्या माझा खास.
<laughs> कडेचवाडची एक गाडी भेटली रस्त्याला आणि खोडाळा मार्केटवरून आला तो, तर परत खोडाळा मार्केटला गेला, तिथं मधला रस्ता सोडला. तुम्ही खोडाळा गेलते ना? तर हे आपले बघा, हे गाव आपल्या गावातलेच आहेत, आमचे नातेवाईक आहेत. तर ते पण खोडाळा गेले ते मार्केटला. सो त्या तिथं मधल्या म्हणजे एक 2 किलोमीटरचा अंतर कापलं, आता इथून परत अर्धा किलोमीटर चालत जायचा. इकडे बघू शकता थोडासा पाणी पडलाय. आणि आता आपण ना गावाच्या बाहेर एका चिचा झाडापाशी आहे, बघा चिचा झाड आहे. तर गावाच्या बाहेर आहे, या इकडे आपलं गाव या इथं, इथून एक नॉर्मल चालत जर गेलं तर एक 10-5 मिनटं पोहोचू. पण पाऊस आलाय, थोडा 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 करत थोडं थोडं अजून जास्तच येतोय. आज जाऊ तसाच भिजत मरू दे, नाही काय जवळच आलाय, थोडासा कमीच आहे, एवढा जास्त नाही पाणी. हा इकडला सरळ रस्ता गेला ना, हा जो गेला तो गेला वैतरणा धरणाकडे आणि इथून आपला गावाकडे. हे बघा मध्य वैतरणा धरण. तो आता गावात जातोय, पाणी पडलं, बारीक पाऊस आलता. आणि हे चिचा झाड दिसतंय ना, तिथून आपण चालत चालत आलो इथपर्यंत. येता येता डायरेक्ट पुरा भरपूर पाणी आलाय. आणि हे जे देऊळ आहे ना, हे आपलं गाई गावदेवीचं देऊळ आहे. तर जस्ट एक 5 मिनिटाचा अंतर राहिला आहे गावात जायला, पण पाणी जाम आलाय. तर आता जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत थांबलोय आणि या शेड खाली थांबलोय. तर जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत थांबायला लागेल. आणि बराच काळा होऊन आलाय, दुपार संध्याकाळचे काय 4, 4:15 झालेत. सो आता वेटिंग वेटिंग वेटिंग, 15 मिनिटं झालेत. काय भारी डिझाईन केले आपल्या गावामध्ये. आज ना बोहाड्याची आपली थाप मारायची आहे. थाप म्हणजे काय ते तुम्हाला सांगणारच आहे, पण भरमसाठ बेकार पाऊस आलाय. गेला 1 ते 1.5 तास झाला पाऊस पडतोय. आणि इथं आपली वहिनी आहे, ती पण बोहाड्यात तयारी करते, तुम्हाला दिसणार नाही आता. तर पाऊस उघडला का मग तुम्हाला दाखवणार होतो, पण आता बराच पाऊस आलाय, मगापासून पडतोय. एक नंबर पाणी पडतोय आणि अवकाळी पाऊस.
गेल्या 1.5 ते 2 तासानंतर पाऊस थांबलाय आता. मला वाटतंय 5:45 6 वाजला असतील ना आता. इकडे ना, इकडे ना. तर आपल्या गावात ना तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय तुम्ही चालला, थांब ना 2 मिनिट, आता आलाय तर काम आहे तुझ्याकडे. तर आजच्या का आपला विषय आजच्या ब्लॉगचा आहे तो म्हणजे bohada. तर बोहाडाची तयारी कशी करतात किंवा थाप, 5 थाप मारायची ना, तर थाप मारते ती कशी मारतात ते पण बघणार आहेत. सोबत कोण कोणाच्या घरी एक 4-5 घरी जाऊन आपण बघू की त्यांची त्यांची सोंग काय आहेत. आता सोंग काय आहेत ते पण तुम्हाला सांगू. तर आपल्या बरोबर इथे आता मधुकर आहे. तर त्यांचा तुम झुगरे तुमचा काय म्हणजे आहे सोंग काय तुमचा?
शिवाजी.
शिवाजी महाराजांचा सोंग घेणार आहे. कोण आहे तुमच्या घरी? कोण करणार आहे का? दोघं तिघ जण आहेत आणि एकटाच?
दादा.
दोघं जण असतात ना, एकी बाजूला दोघं जण, एकी बाजूला एक. तर आता आपण ना एकदम गावाच्या स्टार्टिंगला जे एंट्री मारतो ना, त्या गावाच्या स्टार्टिंगला तिथून तर शेवटपर्यंत जायचा. तिथून मग जर घ्यायचा असेल ते एकट्यालाच तर ते एकट्या पण घेऊ शकतो, पण जर इच्छा असेल का दुसऱ्याची पण घ्यायची, दुसरा पण तिकडनं घेऊन येऊ शकतो. तर आपण नक्कीच शेवटच्या दिवशी बोहाड्याचा शिवाजी महाराजांचा सोंग बघणार आहे. Thank you. तर आता दुसऱ्या घरी जाऊ आणि तिकडे बघू त्यांचा कोण कोणाचा सोंग आहे. आपल्या गावात एकूण ना किती 120 घर आहेत. तर 120 घरापैकी किती 50 ते 55च्या आसपास सोंग असतील वेगवेगळ्या प्रकारचे. तुमचं काय आहे? तुमचं काय सोंग आहे? नाही ना, सोंग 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 ढवळोबा.
ढवळोबा.
तर मी पण बघितलं नाही ढवळोबा काय आहे. मी आता जास्त करून बोर्ड आहे बघितलंच नाही, तर ढवळोबा काय आहे ते माहित नाही. सो या आता या तुमचा हे आपल्या कामडीन बाई. तर त्यांचं काय चारण सांगितले ना, चारण ना <laughs> तर त्यांचं चारण आहे. म्हणजे बरेच वेगवेगळे प्रकार सोंग आहेत. आता नाव घेऊ आपण बघून आणि जी सोंग आहेत ना शेवटच्या दिवशी बघू, शेवटच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी थोडी थोडी सोंग बघू, म्हणजे मग आपल्याला पूर्ण माहिती घेता येईल. मग बघू शकता माझा मित्र आमचा क्रिकेट टीमचा विकेट किपर कुठे गेला? हेमंत आमचा माही. काय घेणार आहे का नाही तू?
याच काय मग
हा काय आहे तुमचा?
सगळ्या गोष्टी आपण
नाही नाही गोष्टी नाही, सोंग काय आहे तुमचा?
सोंग नाही ना आम्हाला,
कसं काय नाही तुमचा? अरे बरेच तर सोंग होते.
राम लक्ष्मण.
पण याला लागल तर मगून आम्हाला यांना घे, यांना दे.
अरे तुम्ही दोघांना भावाने घ्या पाहिजे ना, लांब लक्ष.
रामचा पहिला सोंग आहे.
कोणता आहे तुमचा? टळझाडे. यांचा टळझाडे, टळझाडे आहे. तर आता आज वासल बाट थाप मारायचा आम्हाला असेल.
पहिला पहिला सुरुवातीला
हा पहिलाच आहे यांचा सोंग आहे. तुम्ही शीद ना? हा यांचा शीद, शीद आड म्हणजे शीद यांचा आहे. आणि तुमचा फसाळे, फसाळे आमच्या गावात सर्व फसाळेच आहे जास्त करून. तर बघू याला काय तर घ्यायला आपण <laughs> भेटू द्या. झालं मामा आले बघा. चालू कर, चालू कर, चला बोलत बोलत जा, चला.
हा.
हा, बरं, हे आपले बघा तिकडं नारायण सोमा पसाळे. त्यात तुमचं काय आहे, तुमचं सॉन्ग काय आहे?
गणपती गणपती
गणपती. हो नाही बरोबर, म्हणजे नावानेच घेतलाय तर त्यांचा नवसाचा गणपती असं म्हणता येईल, बरोबर ना?
हा, पहिल्यापासून आहे.
हा, नवसाचा गणपती पहिल्यापासून आहे तो. आता इकडे बरेच आपली गावातली मंडळी आहे, आले आपले माजी सरपंचाचे भाऊ घनश्याम पसाळे. अरे काय नाही तोंड बिन काय नाही, ते पण फसाळेच आहे. तुमचं काय सॉन्ग?
आमचा भीम.
भीम. वा वाटाय म्हणजे एकदम तब्येतीनुसार त्यांना सॉन्ग भेटलाय.
अरे माझ मी भाऊ नाचवणार आहे अरुण दादा.
कोण आहे नाचाय, कोण आहे का तू? एक हा अरुण.
अरे तो जुना नाचेल आहे ना, आपल्याला अजून माहित नाही,
ओके, जुना डान्स आहे म्हणजे अरुण दादा, तू पण ट्राय कर ना आपल्याला भविष्यात चल तर आला एवढा तू बऱ्याच ठिकाणी असं म्हणजे आपल्या आदिवासी संस्कृतीविषयी बोलतो.
मग आता शिकून घ्यायला लागेल ना.
आज काय बोलशील बोहाड्याविषयी एक दोन शब्द काही पण पटकन.
बोहाड्याची परंपरा ही बरेच सालापासून चालत आली आहे, त्याच्यामुळं आपल्यापर्यंत पोचायला आपल्याला बघायला लागेल, त्याच्यामुळं चांगली सुरुवात आहे पोचाडा करून.
हा हा शिकून घ्या. हा नक्कीच 10, 12, 13 वर्षानंतर आपल्या गावात वाटतंय ना.
हा
चला आता पुढे जाऊन भेटू थोड्या जणांना. आतापर्यंत आपण ना हट्टीपाड्या या गावचे सोंग बघितलेत, पण पूर्व त्याच्या आधीची काय तयारी राहते ना ती तयारी माहित नव्हती. सो आपण ती तयारी काय होते ना ती बघून घेऊ. आता इकडे माझ्या पाठीमाग ना बरेच आपली वडीलधारी मंडळी आहे का, आणि बरेच बडबड झाले, त्यांच्यात जाऊन थोडीशी माहिती घेऊ काय तर बोहाड्याची.
आधी वाजायला सांगतात इकडून. हा, इकडून इकडून नाही सांगून आमचं म्हणून पिढी आणता.
थांबा 2 मिनिटं.
हा, आम्ही काय तसं याच्यात नाही.
तशीच काढायची ना.
काय झाला पुढं? <laughs> हा हा
सोमकांत काय झालंय, ते काय बोलतात का बा तिकडून काढा इकडे इकडून आहे तिकडे.
नाही इकडंच करता ना शक्यतो.
आपले आडी वडील पूर्ण संपलं. आपले काय कोणी ज्ञानिक होतं का नव्हतं याच्या पूर्वी.
हा हा आता आपल्या बरोबर शिंगे बाबा आहेत नाही, शिंग्यांच्या घरून एक सोंग राहील. तर तुमचं एकच ना पूर्ण घरा मिळून काय आहे खंडेराव. तर खंडेरावचं सोंग राहील. आता ते खंडेराव म्हणजे बऱ्याच जणांना माहित असेल कसं असतं, पण आपल्या कदाचित थोडंसं वेगळं असेल. तर त्यांच्याकडून राहील. आपले शिंगवे सर पण त्यांच्याकडून राहतात, पण ते नाही घेणार ना. तुमचा मोठा कोण वगैरे मोठा भाऊ त्यांचा असेल ना, आहे ना, तर ते घेणार आहेत खंडेरावचं सोंग. अजून बरेच घर आहेत, आपल्याला पूर्ण नाही कव्हर करताय ना, थोडे थोडे बघू कोण कोणाचे काय काय आहे ते.
माझं घ्या, माझा घोडा घोडा घोडा
आता घोडा का
हा घोडावाला.
घोडा घोडा घोडा
घोडावाले आहेत बघा. तुमचं नाव काय?
मधुकर वाजे.
मधुकर वाजे यांचा घोड्याचा किती नंबरला येईल सोंग?
घोडा घोडा घोडा.
म्हणजे अजून नाही नाही.
आता आता यादी आता नंबर येत कसं सांगता अजून टाकेल नाही तर समज सांगता येणार मग.
हा तर सर्व सोंगांची ना यादी करायला लागेल, नंतर मी यादी केली का मग आपल्याला कळेल का किती सोंग आहेत. आपले ताते आहेत. हा तर इकडे काय करायला घेतलंय ते सांगा.
चांदणी करायची
चांदणी म्हणजे कशी चांदणी, काय कशासाठी करता?
थापण
हा
आपण त्याला पुंजा घालायचे, नारळ टाकायचे.
थापण पुरता पडते रेट घट बसल.
म्हणजे इड हा घट बसवायचा, पूजा करायची आणि वरती चांदणी बांधायची.
चांदणी
आणि मग ती कशासाठी बांधता म्हणजे ती हा, म्हणजे इकडनं सोंग आपलं जेव्हा नाचायचं ना स्टार्टिंग पासून तिथून आलं की येऊन थांबवायचा.
थांबवायचा सोंग
मग काय आरती वगैरे काय का?
आरती.
मग प्रत्येक ज्याचं ज्याचं सोंग असेल ना त्याची मंडळी आरती करतील आणि मग तिथून परत पुढे नाचत जातील ना. हा, बोहाड्याची सुरुवात इथून होईल, पूजा होईल इथं, नंतर मग पुढचं आता काय काय होणार बघू आपण, पुढचं काय काय करायचं आहे ते. तो बंद बाहेर बाकी फिरून येऊ. काय आहे तुमचा सोंग? काय फसाळे? तुम्ही पण फसाळे, म्हणजे बऱ्याच जण आपल्या गावातले पण फसाळे आहे. तर तुमचा काय सोंग आहे?
आपले ताटे.
ताटी. आणि कोण आहे तुमच्याकडे नाचवायला?
आणि मी ना तर मग रवी.
रवी. रवी जमल का नाचवायला का?
मग रवी नाचल आणि मग
हा, तर म्हणजे दोन्ही आहेत, एक नवीन पिढी आणि जुनी पिढी, दोघं जण मिळून नाचणार आहे. एके बाजून मग तुम्ही, एके बाजून मग रवी.
हा रवी.
ओके, चला आता पुढं तुमचं आहे का काही? तर आपले इकडं राम सारशे आहेत आणि त्यांचं काय सोंग असं पहिला बघू. तुमचं सोंग काय आहे? वेताळ. एकदम भारी सोंग घेतलंय.
हा टोप वेताळाचा टोप टोप वेताळाचा
आणि आणि कोण नाचवणार आहे?
तू स्वतः
नितीन आहे, सचिन आहे, त्याच्यापैकी कोणी एका बाजूने समजा तुम्ही जर असाल तर दुसऱ्या बाजूने कोणी असा नाचायचा प्रयत्न करेल का नाही?
नरकेला
<laughs> नवीन पिढीला पण शिकवायला पाहिजे. तर नक्कीच आता एवढा आता बऱ्याच वर्षानंतर bohada करा घेतला ना, जास्त माहिती नाही. यंदा बघतील मग पुढच्या वर्षी वाटलाच नाचतील. भगवान नवसू शिंगे आपले गावचे म्हणजे एक वयस्कर आहे आणि म्हणजे याच्या आधी नाचवलाय का? आधी bohada झालता आपला.
खंडराव नाचायला तांदूळ मोठं घरी घेतलं.
हा, म्हणजे हा ते मोठं घर घेतला तर तुम्हाला म्हणजे यंदा काळोबा दिलेला आहे, म्हणजे खंडेराव सारखाच एक प्रकार आहे, पण मग हा सारखाच आहे, पण मग थोडा नाव वेगळं आहे आणि थोडा डान्स हे वेगळा असेल.
हा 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 सारखाच आहे. हा.
आणि हे इथं आता आपलं घर आलंय इकडं हे ना, हे आमचं घर आहे गिरे, आमचं आपलं जाऊ बाळ आहे. आता ते कसं आहे ते तुम्हाला नंतर दाखवेल, कोणाची सोंग अजून नाही दाखवली, ते पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण दाखवू. हा माझा नितीन फसाळे. काय आहे तुमचा?
पांडव ताटे.
पांडवताटी म्हणजे किती जणांचे पांडवताटी? म्हणजे कशी राहते एक आयडिया देशील का? 5 तोंड राहतात का त्याला?
म्हणजे त्याला सहा सात हे राहतात मूर्त्या.
सहा मुख म्हणजे तोंड राहतात त्याला मूर्त्या, आणि ती घेऊन असे म्हणजे रावणासारखेच पण थोडी वेगळी.
हा, थोडी.
आणि कोण असणार आहे?
माझे वडील आहेत.
आणि तू काय, अरे तुझ्यासारखा माणूस एके बाजूने तो नाचवील, हा एके बाजूने त्याचे वडील नाचवतील, एके बाजूने तो नाचवील.
मी पण नाचवीन, मी पण नाचवीन.
चला जुगऱ्यांची करून कोण अशोक मामा, अशोक मामा जुगरे, त्यांची तुमचं काय आहे सोंग?
एकादशी.
हा, एकादशी ताटी.
एकादशी.
आणि याला तुम्ही ओळखलं नसेल तर ही आहे चंद्रा. आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, परंतु या आता बोहाड्यामध्ये एकादशी ताटी नाच कसं वाटतंय तुला?
चांगला.
हा, तर एकदम म्हणजे नवीनच आहे. किती वय असेल तुझा? 12 13 12 वय आहे.
12.
आणि या नव्यानच ताटी म्हणजे नव्यानच bohada पहिलाच शिकणार आहे. बघूया कसा आपण व्हिडिओ नक्की दाखवू. आपल्या बरोबर माननीय सोमा फसाळे. तुमचा काय सोंग काय आहे तुमचा?
गाडी ती हा
कंची देवी आपली ही देवी, तर मोठी देवी म्हणजे तुमच्यात राहणार आहे. ओके, तर आपली शेवटचं जर सोंग निघतं ना देवीचा ते आहे. आणि अजून काय सांगितलं गारदेवी म्हणजे काय असतं?
ते गाडी सोंग आहे ते
सोंगच आहे का? हा, तर मला पण माहित नाही, तर ते पण सोंगच आहे. आणि कोण घेणार आहे नाचायला?
मीच
तुमचं वय झालंय आता, बाजू नवीन कोणाला
ते घाबरताय नाही नाचत त्या नाही दुसऱ्याकडे आहे त्याचं
नाही शिकवलं बिकवलं काय नाही का? नाही का? नाही. हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
ते
तर ते सोंग आपण दुसऱ्या नाही, आणि मग तुमच्या नंतर मग असा नंतर नंतर मग कोणाला द्यायलाच लागत ना शेवटी.
हा मग ते मग पोरी आमचीच घरचे.
हा का? हा, मग तुमच्याच घरी. पुन्हा एकदा आपण ना आपल्या गावाच्या एंट्रेन्स पाशी आलो, म्हणजे गावातून एंट्री होती तिथं सगळ्यात आधी सुरुवातीला मंदिरापाशी आपण सनई वाजवली आणि त्यानंतर इथं आता इथून मेन जी आपली चांदणी ज्या ठिकाणी बांधतात ना तिथे जायचं आहे. तर तिथे इथून आता तिथपर्यंत वाजवत गेले, आवाज येत ना त्याच्यामुळे मागं थांबलोय. तर इथून तिथं वाजत जायचं आणि मग तिथं जाऊन पूजा करायची. पूजा झाली का नंतर मग आपल्या एक आज एक दोन सोंग निघतील बहुतेक, जास्त नाही निघणार, तो ती पण बघायला मिळतील.
इकडे मागा फिरा ना बरं, इकडे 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 ते नाही नंतर
फोटो कॅमेरा मारून दे ना.
बाजूला. रात्रीचे 10:45 वाजलेत आणि आता आपण आपल्या घरी आहोत. आतापर्यंत एकूण 4 सोंग निघालेत. आपल्याला ना शेवटच्या बोहाड्याच्या दिवशी सगळे सोंग नाही दाखवा जमणार. एकूण किती 52 आहेत ना रे? आहेत ना 52, 52 आहेत ना, 52च्या आसपास आहे, 50च्या आसपास सोंग आहेत. तर मग आपल्याला सगळे नाही बघायला जमणार एका दिवशी, त्याच्यामुळे आज थोडी उद्या थोडी, मग प्रत्येक दिवशी. आता एकूण बोहाड्याचे ना 5 दिवस असतात, तर 5 पैकी आजचा पहिला दिवस आहे आणि आज थाप मारली, म्हणजे आजपासून बोहाड्याला सुरुवात झाली. तर आज बाहेर गावची लोक नाही येणार कुणी जास्त करून. एक लहान bohada आणि एक मोठा bohada, 2 बोहाडे असतात. सो आजचा पहिला थाप मारली, त्याच्यानंतर 2 दिवस प्रॅक्टिस करतील, तेव्हा मग लहान bohada, नंतर मोठा bohada. आणि आता बरेच जेवढे पण सोंग केले ना त्यामध्ये प्रत्येक जणांमध्ये ना असे शिकवायला असतात. कारण तर आमच्या गावात एक 12-13 वर्षापूर्वी bohada झालता, म्हणजे ती पिढी आतापर्यंत एक वयस्कर झाले आणि वय झाले त्यांचं, तर ते थोडंसं शिकवतात आणि पुढच्या पिढीला देतात. मग आता ना जेवढे पण सोंग नाचवले ना, नवीनच पिढी होती आतापर्यंत, जेवढे सोंग नाचवली होती नवीन पिढी, 1-2 असतील वयस्कर, बाकी सगळी नवीन पिढी होती. तर त्याच्यामुळेच मग अजून ते शिकतायत हळूहळू. सो बोहाड्याच्या मोठ्या बोहाड्यापर्यंत ना शिकतील असं अपेक्षा करतो. आणि अजून पण बोहाड्याच्या 1-2 ब्लॉग येईल, शेवटची कुस्तीचे कुस्त्या पण राहतील कदाचित. सो कुस्ती पण बघू. झाला आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण अजून पण बोहाडचे आणि इतर adivasi ब्लॉग येतील. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि राहिलेले सोंगाचे जे व्हिडिओ आहेत ना ते एन्जॉय करा. धन्यवाद.
याचा येता तो काय नाही नको म्हणू.
नमस्कार, मी santosh gire, adivasi जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नाही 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 नाही.